हॅलो.
थांब राधे.
हॅलो.
थांब राधे. सातव्या जन्मी तुझे वचन आठव्या जन्मी पूर्ण कर.
हॅलो. जाऊ दे कान्हा, नको अडवू मला. वृंदावनात तुला भेटेल पुन्हा. छेडू नको आता मधुर हा पावा. स्वर त्याचे लागे माझ्या या जीवा हो. ऐकणार कान्हा माझ्या प्रेमाच्या फुला. जाऊ दे रे कान्हा, नको अडवू मला. अगं हे राधे, जाऊ दे रे कान्हा, नको अडवू मला. वृंदावनात तुला भेटेल पुन्हा. छेडू नको आता मधुर हा पावा. स्वर त्याचे लागे माझ्या या जीवा हो. ऐकणार कान्हा माझ्या प्रेमाच्या फुला. जाऊ दे कान्हा, नको अडवू मला.
क्या बात है. आ अगे हे नाते जुळले तुझे नि माझे, हृदयी तुला सदा पूजिले. हे नाते जुळले तुझे नि माझे, हृदयी तुला सदा पूजिले. हे नाते जुळले तुझे नि माझे, हृदयी तुला सदा पूजिले. हे नाते जुळले तुझे नि माझे, हृदयी तुला सदा पूजिले. आवडला दिस जाऊ दे घराला, गोड तुझी लागे पाऊल पावलाला, काळजात रडते माझ्या नशिबाला. जाऊ दे रे कान्हा नको अडवू मला, वृंदावनात पुन्हा भेटेल पुन्हा. जाऊ दे रे कान्हा नको अडवू मला, वृंदावनात पुन्हा भेटेल पुन्हा.
हॅलो. राधाकृष्णाचं जे गीत झालं प्रेमगीत, या गाण्यासाठी सन्माननीय सुरेश सीताराम गायकर राहणार बोरिवली, सुहास चंद्रकांत शिंदे आणि अमोल जाधव राधाकृष्ण या गीतासाठी, या रहस्य लीलेसाठी 500 रुपयांचं पारितोषिक आलंय. एक शेवटचं गाणं मायबाप रसिको, सर्वांना म्हणजे असं सांगायला बरं वाटत नाहीये, पण एक शेवटची सर्वांना एक सूचना आहे. एक शेवटचंच गाणं आहे, एवढंच गाणं फक्त रंगमंचावर वन्स मोर होतंय. हे गाणं वन्स मोर होतंय, जाऊ दे रे कान्हा.
ये क्या बात है. हे नाते जुळले तुझे नि माझे, हृदयी तुला सदा पूजिले. हे नाते तुझे मी माझे, हृदयी तुला सदा पूजिले. नाते जुळले तुझे मी माझे, हृदयी तुला सदा पूजिले. नाते जुळले तुझे मी माझे, हृदयी तुला सदा पूजिले. मावळला दिस जाऊ दे घराला, ओढ तुझी लागे पाऊला पावलाला, काळजात रडते कान्हा या नशिबाला. जाऊ दे रे कान्हा नको अडवू मला, वृंदावनात तुला भेटेल पुन्हा. जाऊ दे रे कान्हा नको अडवू मला, वृंदावनात तुला भेटेल पुन्हा. जाऊ दे रे कान्हा नको अडवू मला, वृंदावनात तुला भेटेल पुन्हा.